हाय, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत कर. सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची डिश आहे बघा मस्त अशी कैरीची तिखट चटणी आणि त्याच्यासोबत पाणीपुरी. एकच नंबर अशी रेसिपी आहे. बाहेरच्या गाड्यांवरती पाणीपुरी तर भेटते, पण जी कैरीची चटणी आहे त्याच्याबरोबर पाणीपुरी आतापर्यंत कुणीही टेस्ट केली नसेल, पण तुम्ही नक्की करून बघा. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने चविष्ट अशी पाणीपुरी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा. छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करा आणि मस्त अशी चविष्ट पाणीपुरी तुम्हीही घरी तयार करा. चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर आता पाणीपुरी झाली म्हटल्यावर रगडापुरी तर पाहिजे का नाही. रगडापुरीसाठी रगडा घ्यायचा आहे टाकून खाली. त्याच्यानंतर ही चुरलेली जी पुरी आहे, पुरी बारीक करून घेतलेली ती टाकून घ्यायची. मस्त असं कैरीचं तिखट पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर गोड पाणी चिंचगुळाचं, कांदा सॉरी बुंदी, त्याच्यानंतर ही जी आहे ती शेव घेतलेली आहे. टोमॅटो टाकायचा आहे, हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरीही टेस्ट छान देते, पण मला आवडतं म्हणून टोमॅटोही टाकलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि परत थोडीशी पुरीचा बारीक केलेला चुरा टाकायचा आहे. मस्त अशी झटपट आपली टेस्टी टेस्टी कैरीची रगडापुरी ही तयार आहे. दोन्ही व्हिडिओ मी एकत्र दाखवलेले आहेत, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि रेसिपी कशी वाटते ना मला कमेंट करून सांगा. बघा मस्त अशी आपली रगडापुरी तयार झालेली आहे. वाटाणा आहे, मी ह्याला 7 तास भिजत ठेवलेला आहे. एकदम छान असा भिजू द्यायचा आहे वाटाणा. आता मी एका साईडला कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, सगळ्यात पहिला मी कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये साधारण अर्धा लिटर पाणी ओतून घेतले. आता आपण हा वाटाणा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. झाला की त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून छोटासा हळद पावडर टाकायची आहे.
थोडंसं मीठ. मिठाचा अंदाज जर तुम्हाला असा येत नसेल तर तुम्ही ज्यावेळेस आपण रगडा तयार करणार आहोत त्यावेळेस मीठ टाकलं तरीही चालेल. चल, मीठ टाकून झाले, आता आपण झाकण लावून घेऊया आणि ह्याच्या साधारण 4 शिट्ट्या काढायच्यात, म्हणजे आपला वाटाणा एकदम गाळ शिजला जातो. चला तर आज आपण करतोय स्पेशल अशी panipuri. पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि जे गोड पाणी आहे ती मी रगडा पॅटीसची जी रेसिपी टाकलेली आहे त्याच्यामध्ये गोड पाणी कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. किंवा पाठीमागेही एक व्हिडिओ टाकलेला आहे पाणीपुरीचा, त्याच्यामध्येही गोड चटणी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे, तिथेही जाऊन चेक करा. मी दोन्हीचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एक जी आहे ती खजूर गुळ चिंचेची चटणी आहे आणि एक फक्त चिंच गुळाची चटणी आहे. दोन्हीही रेसिपी तुम्ही पाहून बनवू शकता. तर आता जी आहे, आता उन्हाळा चालू आहे आणि panipuri तर आपण नेहमी खातो, पण panipuri खातो त्यावेळेस त्याची टेस्ट आणि आज आपण जो पदार्थ वापरणार आहे त्याच्यापासून बनवून खाणारी panipuri एकच नंबर लागते. चला तर सगळ्यात पहिलं आपण त्याचं साहित्य पाहूया. बघा, मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, हे कमी तिखट आहेत त्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या आहेत 7 ते 8, कोथिंबीर, पुदिना, अद्रक आणि सगळ्यात मेन जो पदार्थ आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजे कैरी. कैरीची चटणी बनवून आपण ह्याच्यासोबत panipuri खायची आहे. बघा, मी एक अख्खी कैरी घेतली, त्याची साल काढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. छोट्या साईजची कैरी आहे म्हणून मी एक कैरी घेतली. साधारण 8 लोकांसाठी म्हटलं तर अर्धी वाटी कैरी तुम्ही घ्या. चला तर हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया आपण. मी हिरवी मिरची टाकते, त्याच्यानंतर पुदिना, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आहे ती टाकून घ्यायची. त्याच्याबरोबरच ही कैरी पण टाकून घ्यायची आहे. आता आपल्या चटणीचा कलर चेंज होऊ नये म्हणून त्याच्यात आईस क्यूब टाकून घ्यायच्यात 2-3 तुम्ही कितीही प्रमाणात टाकू शकता, म्हणजे थंड अशी आपली कैरीची चटणी तयार होते. चला तर ह्याच्यामध्ये आणखी एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे भाजलेलं जिरं आहे ते टाकून घ्यायचंय. हे थोडंसं आबडधोबड राहिलं पाहिजे, नाहीतर आपल्याकडे जिऱ्याची पेस्ट असते तेही टाकू शकतो, पण असं जिरं टाकलं तर त्याची टेस्ट खूप छान लागते. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचंय, थोडं थोडं करून फिरवून घेणार आहे. नंतर मी ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. ही चटणी तर आता तयार झालेली आहे. मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. चला तर आता आपली तिखट चटणी तयार झालेली आहे. आपल्याला खायला घ्यायची आहे, त्याच्यामुळे थोडं एक 5 मिनिटं मी ह्याच्यामध्ये आईस क्यूब टाकून ठेवणार आहे. 4 ते 5 अशा आईस क्यूब टाकून ठेवायच्या आहेत, 4 ते 5. थोडा वेळाने आपल्याला खाण्यासाठी टेस्टी अशी आपली तिखट कैरीची चटणी panipuri सोबत खायला तयार आहे. तर आता आपण रगडा करूया आणि खायला घेऊया. चला तर मी हे एक 5 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. चला तर आपलं गोड पाणी तिखट पाणी ही करून झालेलं आहे. आता पुऱ्याही तळून झाल्यात. आता आपण करणार आहोत रगडा. कालच्या व्हिडिओ रगडा पॅटीसचा व्हिडिओ जो टाकलाय त्याच्यामध्येही गोड पाणी कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. मी दोन्हीच्याही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तेच आपण आता बनवणार आहोत, फक्त रगडा, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता त्याच्यामुळे मी शॉर्टकट व्हिडिओ घेतलेला आहे हा, डबल डबल. चला तर सगळ्यात पहिलं मी अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत बघा, आणि ते मॅश करून घ्यायच्यात मॅशरच्या साहाय्याने. गोल गोल पुऱ्याही तळून घेतल्यात. पुऱ्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकर मी टाकते, आता तोही व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये घेतलेला नाही. बघा बटाटे आपले मॅश करून झाले की त्याच्यामध्ये मी हा जो वाटाणा आहे आपला पांढरा वाटाणा तो शिजवून घेतलेला आहे आणि तेही मॅश करून घेतलेला आहे. पूर्ण मी गाळ शिजवून घेतलाय. अशा पद्धतीने वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. हा वाटाणा आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडंसं पाणीही मिक्स करायचंय. आता ह्याच्यामध्ये साधारण 1 चम्मच चाट मसाला टाकायचा आहे. मीठ टाकायचंय. बघा काळं मीठ मी अर्धा चम्मच टाकलेला आहे आणि आपलं जे रेग्युलर मीठ असतं ते अर्धा चम्मच टाकणार आहे. मिठाचं प्रमाण आपल्या मिश्रणाप्रमाणे कमी जास्ती करायचं आहे.
धना पावडर 1 चम्मच टाकायची, हळद जी आहे ती अर्धा चम्मच. हे बघा, आणि पूर्ण हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जर आणखी पाणी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याचाही यूज करू शकता. मी पण पाण्याचा आणखी यूज करणार आहे. एवढ्या प्रमाणात घट्ट रगडा मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी यूज करणार आहे आणि रगडा गरम करून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यात आणखी 1 ग्लास पाणी टाकायचे आणि आपल्याला रगडा छान असा शिजवून घ्यायचा आहे 2 मिनिटं. मी गॅस चालू करून गॅसची फ्लेम वाढवून घ्यायचा आहे हलवून, म्हणजे आपल्या रगड्याची टेस्ट खूप छान येते. रगडा पूर्ण एकजीव होऊन जातो. साधारण एक 5 मिनिटं उकळू द्यायचा आहे, बंद करून द्यायचा आहे. एक 5 मिनिटात हा थंड झाला तर खूप घट्ट होतो, म्हणून ह्या स्टेपला बंद करून द्यायचा आहे आणि आपल्याला डिश तयार करून घ्यायची आहे. चला, छान अशी आपली कैरीची चटणी पण तयार झाली. आता पाणीपुरीचं सगळं तयार झालंय. कैरीची पाणीपुरी कशी लागते ना, तर ते खाऊन एकदा आपण बघूया. सगळ्यात पहिलं तर मी पुऱ्यांमध्ये रगडा भरून घेते. सगळ्या पुऱ्यांमध्ये ना रगडा भरून घ्यायचा आहे. गरम गरम रगडा आणि थंड असं त्याच्यावरती कैरीचं चटणीचं पाणी, कैरीची चटणी. बघा, सगळ्या पुऱ्यांमध्ये मी रगडा भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, मला कांदा खूप सारा आवडतो त्याच्यामुळे मी कांदा अगोदरही टाकते आणि वरून पण टाकणार आहे. बघा, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे जे आपलं कैरीचं पाणी बनवलेलं आहे आपण चटणी, तिखट चटणी कैरीची बनवलेली जी आहे त्याच्यामध्ये बघा मी बुंदी टाकून घेतलेली आहे मगाच्या व्हिडिओ. तर छान अशी आपली कैरीची चटणी झाली, ती आता आपण तिखट चटणी ह्याच्यामध्ये भरून घ्यायची. गूळ आणि खजूरची चटणी जी आहे, गूळ खजूर चिंचची चटणी जी आहे ती भरून घ्यायची. शेव टाकून घ्यायची, थोडासा कांदा, आणि थोडीशी कोथिंबीर. खाण्यासाठी आपली पाणीपुरीची जी रेसिपी आहे ती तयार झाली. बघा मस्त अशी पुरी टंब भरलेली आहे. आता मी ही खाऊन बघणार आहे कशी झाली. तुम्ही पण नक्की खाऊन बघा, काहीतरी वेगळी आहे. कैरीची चटणी केलेली आहे आपण तिखट, खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झालेली आहे. बऱ्याच गाड्यांवरती panipuri तर भेटते, पण घरी केलेल्या पाणीपुरीची टेस्ट एकच नंबर असते. चला, panipuri झाली म्हटल्यावर रगडापुरी तर पाहिजे का नाही. रगडापुरीसाठी रगडा घ्यायचा आहे टाकून खाली. त्याच्यानंतर ही चुरलेली जी पुरी आहे, पुरी बारीक करून घेतलेली ती टाकून घ्यायची. मस्त असं कैरीचं तिखट पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर गोड पाणी चिंचगुळाचं, शेव सॉरी बुंदी, त्याच्यानंतर ही जी आहे ती शेव घेतलेली आहे. टोमॅटो टाकायचा आहे, हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरीही टेस्ट छान देते, पण मला आवडतं म्हणून टोमॅटोही टाकलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि परत थोडीशी पुरीचा बारीक केलेला चुरा टाकायचा आहे. मस्त अशी झटपट आपली टेस्टी टेस्टी कैरीची रगडापुरी ही तयार आहे. दोन्ही व्हिडिओ मी एकत्र दाखवले.